नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी वंदना, तुमचं vandana fashion या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे आपला फ्री ऑनलाईन क्लासचा तिसरा दिवस. ज्यांना कारण की ज्यांना बाहेर जाऊन शिकता येत नाही त्या मैत्रिणींसाठी आपण ऑनलाईन फ्री शिवण क्लास सुरू केलेला आहे. तर त्यास तर अगदी फ्रीमध्ये ऑनलाईन शिवण क्लास आहे. तर आज आहे आपला क्लासचा तिसरा दिवस. तर बघा मग याआधी आपले दोन दिवस झालेले आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे, खूप छान छान कमेंट्स दिलेले आहे, त्याबद्दल तुम्हाला खूप खूप अगदी मनापासून धन्यवाद. असा सपोर्ट करा, असा सपोर्ट करत राहा. आणि त्या यामध्ये तर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचे मी नक्कीच प्रयत्न करेन. तर आपण पहिल्या दिवशी ब्लाऊजची मापे कशी घ्यावी हे शिकलो आहे आणि दुसऱ्या दिवशी कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग केलेलं आहे. तर माझ्या काही मैत्रिणीसाठी मी पुन्हा कटोरी पे कटोरी ब्लाऊजचे पेपर कटिंग कशी करायची पुन्हा एकदा आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत. तर एका मैत्रिणी कमेंट्स एका मैत्रिणीची कमेंट्स आली होती की योगपट्टी का वाढवावी, त्याबद्दल पण मी या व्हिडिओमध्ये बघ सांगणार आहे. तर चला तर मग आपण आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करूया. तर व्हिडिओ स्किप न करता मैत्रिणींनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि ज्या मैत्रिणींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पण सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत व्हिडिओ पण शेअर करा आणि कमेंट्स पण करा. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्या दिवशी आपण मापे लिहून घेतलेली होती. पूर्ण उंची अधिक एक इंच घ्यायचं. छातीचा जी छाती आहे आपली इथं मी लिहून घेतलेले आहे माप अगोदर. उंची, छाती, कमर, बाही उंची, दंडघेर, मागचा गळा, पुढचा गळा. तर आपल्या इथं ब्लाऊजची उंची आहे आपण तेरा इंच, तर त्याच्यात एक इंच मिळवायचं आहे तर चौदा इंच पूर्ण आपली उंची घ्यायची आपल्याला. तर छाती आहे बत्तीस इंच, बत्तीसचा जो चौथा भाग असतो आठ इंच, आठमध्ये परत दीड इंच मार्जिनसाठी मिळवायची आपल्याला, तर आपली छातीची घडी होणार आहे साडेनऊ इंच. कमर आपण जेव्हा फिटिंगच्या वेळेस बघणार आहोत. बाही उंची चार आहे तर त्याच्यात आपण एक इंच मिळवणार मिळवणार आहोत. दंडघेर आहे सव्वा पाच, मागचा गळा आहे दहा इंच आणि पुढचा गळा आहे सहा इंच. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम म्हणजे आपण पूर्ण उंची अगोदर ब्लाऊजची जी पूर्ण उंची आधी ती घ्यायची आहे. तर आपली पूर्ण उंची आहे चौदा इंच, म्हणजे रेडी उंची आपली तेरा आहे, त्याच्यात आपल्याला एक इंच मिळवायचं आहे, तर पूर्ण उंची घ्यायची आपल्याला चौदा इंच. तर इथे बघा मी चौदा इंच घेतलेली उंची. सेम पुढच्या साईडने पण चौदा इंच घ्यायची. त्यानंतर पट्टीने सरळ रेष ओढून घ्यायची.
हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपली छाती आहे बत्तीस, तर बत्तीसचा जो चौथा भाग असतो आठ इंच, त्याच्यात आपल्याला दीड इंच मार्जिन मिळवायचं आहे. तर आपली पूर्ण छातीची घडी आहे साडेनऊ इंच. तर हे अशा पद्धतीने आपल्याला साडेनऊ इंच मोजून घ्यायचं आहे. सेंटरमधनं पण साडेनऊ इंच मोजायचं आहे. पुन्हा हा पूर्ण बॉक्स करून घ्यायचा आहे. हे बघा आपल्या उंची आणि छातीच्या घडीचा बॉक्स तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला शोल्डर घ्यायचे आहे. शोल्डर इथे मी घेणार आहे सव्वा पाच इंच, कारण की ब्लाऊजचा जो मागचा गळा आहे तो डीप आहे असल्यामुळं मी सव्वा पाच इंच शोल्डर घेतलेलं आहे. खालच्या साईडने पण सव्वा पाच इंच मोजून घ्यायचं आहे. परत मोंढा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच. हे बघा इथे साडेपाच आलेलं आहे. तर अशी हे दोन्ही पॉईंट पट्टीने जोडून घ्यायचे. तर समोरच्या साईडने पण आपल्याला साडेपाच इंच घ्यायचे. हे बघा इथं साडेपाच, हे पण दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. हे बघा इथं आपण आता पूर्ण उंची घेतलेली आहे. परत छातीची घडी पण घेतलेली आहे. शोल्डर शोल्डर घेतलेले आहे आपलं सव्वा पाच आणि मोंढा घेतलेला आहे साडेपाच. पूर्ण उंची आपली आहे तेरा अधिक एक बरोबर पूर्ण उंची आपण चौदा घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. पुढचा आणि मागच्या साईडचा मोंढ्याचा दोन्ही आकार द्यायचे आहे आपल्याला. तर पुढच्या साईडचा आकार आपण एक इंच घेणार आहोत आणि मागच्या साईडचा आपण दीड इंच घेणार आहोत. पेपर फिरून घ्यायचा आहे, मग असा गोल आकार येतो बरोबर. बघा अशा पद्धतीने आपण आकार देऊन घेतलेला आहे. इथं आपण एक इंच घेतलेला आहे आणि इथून ते इथपर्यंत आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. इथून तिथपर्यंत दीड इंच, इथून एक इंच. तर हा पुढचा मोंढा आहे आणि हा मागचा मोंढा आहे. त्यानंतर आपल्याला योगपट्टी घ्यायची. या साईडने आपल्याला अडीच इंच घ्यायचे, सेंटरमधनं पण अडीच इंच, पुढच्या साईडने पण. तर इथे आपल्याला सरळ रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर जी बंद बाजू आहे आपली पेपरची, हे बघा जी बंद बाजू आहे गळ्याची बाजू, त्या साईडने आपल्याला योगपट्टीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचे. इथे मी एक इंच घेतलेलं आहे. त्यानंतर योगपट्टीला असा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर आपली ही योगपट्टी तयार झालेली आहे. तर वरच्या साईडने बंद बाजूकडनं आपल्याला गळ्याची रुंदी घ्यायची. गळ्याची रुंदी इथं घेतलेली मी सव्वा दोन इंच आणि गळ्याची उंची आपली आहे सहा इंच. तर गळ्याची उंची इथं सहा इंच घेतलेली आहे. गळा गळ्याच्या बॉटम साईडने आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे. हे दोन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे पुन्हा. हे बघा, अशा पद्धतीने हा बॉक्स तयार झाला. तर आपण त्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, तर आपलं योगपट्टी झाली, गळा गळा पण रेडी झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला घ्यायचं आहे कटोरीचे माप. तर कटोरीचे माप जे ब्लाऊज आपल्याला मापाला दिलेलं आहे त्या मापावरनं कटोरीचं माप घ्यायचं आहे. हे बघा, हे पूर्ण कटोरीचं माप आलेलं आहे आपलं पाच इंच. इथून या पट्टीपासून तर या शिलाई कटोरीची जी शिलाई असते तिथून आपल्याला कटोरीचं माप घ्यायचं आहे. हे बघा, पाच इंच आपली कटोरी आहे. तर ते माप आपल्याला इथे टाकायचं आहे योगपट्टीवर. आपली कटोरी आहे पाच इंचाची, सेंटरमधनं पण पाच इंच आपल्याला घ्यायची आहे. अशी सरळ रेष ओढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला छोटा जो मोंढा आहे आपल्याला एक इंच, तर तिथून आपल्याला इथं अडीच इंच घेतलेलं आहे मी. त्यानंतर सव्वा दोन आणि दोन, सव्वा दोन, सव्वा दोन आणि अडीच या तिन्ही जे पॉईंट आपले तिन्ही पॉईंटमधनं जो कटोरीचा आकार निघेल तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तर गळ्याच्या साईडने, गळ्याच्या खालच्या साईडने एक इंच घ्यायचं आहे कटोरीला आकार देण्यासाठी. हे बघा, इथं एक इंच घेतलेलं आहे. इथे आपण जे कटोरीला आकार देण्यासाठी अडीच इंच घेतलेले आहे, दोन घेतले, सव्वा दोन आणि अडीच, या तिन्हींमधनं जो आपल्याला आकार देता येईल तो आपल्या कटोरीचा आकार तयार होणार आहे. तर हे बघा, सव्वा दोनमधनं आपल्याला कटोरीला आकार दिलेला आहे आपण. तर आपण सम समजा ह्या साईडने दिला असता तो असा खाली गेला असता, पूर्ण कटोरीला सेप आलेला नसता. जर वरच्या साईडने दिला असता तर कटोरीचा आकार इकडे गेला असता. त्यामुळे आपल्याला इथं ज्या पॉईंटवर आपला कटोरीला आकार दिला जाईल, गोल असा आकार येईल, तो आपण पॉईंट घ्यायचा आहे इथे. तर अशा पद्धतीने आपण कटोरीला पण आकार देऊन घेतलेला आहे. त्यानंतर आपण हे कट करून घ्यायचे. कट करत असताना ह्या वरच्या साईडने कट करायचे. जी खुली बाजू असते ना, हे बघा, ज्या खुली बाजू असते त्या साईडने कट करून घ्यायचे.
कट करत असताना अगोदर जो वरचा मो मोंड्याचा आकार असतो तो कट करायचा आहे. हे बघा, आधी जो वरचा आकार असतो मोंड्याचा तो आधी कट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला दोन्ही पार्ट वेगवेगळे करायचे, म्हणजे एकाच वेळेस आपले दोन पार्ट निघणार आहे इथं. हे बघा, हा फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट. आपण बॅक पार्ट थोडा वेळ साईडला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्याला योगपट्टी कट करून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने आपली योगपट्टी कट झालेली आहे. त्यानंतर आपला जो छोटा आकार आहे मोंड्याचा तो कट करून घ्यायचा आहे. हा छोटा आकार कट करायला विसरायचा नाही, तर आपलं ब्लाऊज बिघडू शकतं. आधी आपल्याला मो मोंडा मोंड्याचा जो मोठा आकार असतो तो कट करायचा आहे. त्यानंतर पार्ट वेगळे करून आपल्याला छोटा आकार जो आहे मोंड्याचा तिथला तो आधी कट करायचा आहे. हे बघा, आपली ही मूळ कटोरी निघाली आहे. हा मोंडा आहे, ही योगपट्टी आहे. तर आपल्याला ही कटोरी पुन्हा वाढवायची.
तर कटोरी आपल्याला जशी आहे तशी मार्क करून घ्यायची आहे.
तर हे बघा, आपण जशी आहे तशी आपण ही मार्क करून घेतलेली. त्यानंतर आपल्याला कटोरीची ह्या साईडने आपल्याला सव्वा इंच घ्यायचे आणि ह्या साईडने सव्वा इंच घ्यायचे. हे बघा, ह्या साईडने सव्वा इंच, या साईडने पण सव्वा इंच घ्यायचे आपल्याला. ह्या टोकापासून तर ह्या टोकापर्यंतच आपल्याला सेंटर काढून घ्यायचे. असा टेप घ्यायचा आहे आणि तोच असा फोल्ड करून घ्यायचा आहे. आपला हा कटोरीचा सेंटर निघालेला आहे. त्यानंतर ह्या सेंटरपासून आपल्याला दीड इंच खाली घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने दीड इंच इथं घ्यायचं आहे. तर हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट हे तिन्ही पॉईंट जॉईंट करून घ्यायचे.
हे बघा, अशा पद्धतीने हे तिन्ही पॉईंट मी जॉईन करून घेतलेले आहे. ठीक आहे, तर आपण वरच्या साईडने जी गळ्याची ही साईड आहे त्या साईडने पाव इंच घ्यायचं आहे आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट पण एक करायचा आहे. इथे पण सरळ रेष अशी ओढून घ्यायची. त्यानंतर जो कटोरीला आपण गोल आकार दिलेला आहे त्या बाजूने अर्धा इंच आपल्याला वरच्या साईडने घ्यायचं आहे, असा अर्धा इंच, आणि इथून आपल्याला असा आकार द्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला कटोरीला असा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघ, खूप छान असा आकार आलेला आहे. तर आपण ही कटोरी कट करून घ्यायची. तर हे बघा, इथं आपली कटोरी तयार झालेली आहे. त्यानंतर हे दोन्ही जे टोकं असते हे कटोरीचे, हे दोन्ही असे जॉईंट करायचे आणि ह्या साईडने जो सेंटर काढला तिथून आपल्याला दीड इंच घ्यायचे आहे. हे बघा, इथून आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे आणि टकची उंची अडीच इंच घ्यायचं आहे. हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. अशा पद्धतीने आपला हा टक्स तयार झालेला आहे. हे बघा, ही कटोरी आपली रेडी झालेली आहे. खूप छान असा आकार आलेला आहे कटोरीला. तर आपण आता बघणार आहोत बॅक पार्ट. तर पुढच्या साईडने आपण गळ्याची रुंदी घेतली होती सव्वा दोन इंच, तर इथे पण आपल्याला सव्वा दोनच घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे आपली दहा इंच, तर इथं आपण दहा इंच टाकून घेतली. त्यानंतर गळ्याच्या बॉटम साईडने आपल्याला गळा जर डीप करायचा असेल, घ्यायचा असेल, डीप घ्यायचा असेल तर आपण इथं तीन इंच घेऊ शकतो. काय जास्त डीप घ्यायचा असेल तर साडेतीन पण तुम्ही घेऊ शकता. तर आपण हा बॉक्स तयार करून घ्यायचा पुन्हा.
आणि इथं गोळ्या गळ्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही इथं पंचकोनी पण घेऊ शकता आणि चौकोनी घेऊ शकता, परत गळ्याला आकार पण देऊ शकता. तर मी इथं घेतलेला आहे गोल गळा, तो कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, हा बॅक पार्ट झालेला आहे, हा मोंढा झालेला आहे, पुढच्या बाजूचा मोंढा झालेला आहे. परत ही आपली कटोरी, हे बघा कटोरी. त्यानंतर ही योगपट्टी. खूप छान असं आपलं पॅटर्न तयार झालेलं आहे. कटोरीला खूप छान असा आकार पण आलेला आहे. आणि योगपट्टी ही कपड्यावर कट करत असताना खालच्या साईडने खालच्या साईडने एक इंच वाढवायचं आहे. हे बघा, या साईडने एक इंच वाढवायचं. का वाढवायचे? कारण की आपली इथं पण शिलाई जाणार आहे, अर्धा इंच मार्जिन इथं जाणार आहे, परत खालच्या साय खालच्या साईडने पण अर्धा इंच जाणार आहे. त्यासाठी आपल्याला एक इंच मार्जिन घेण्यासाठी ही योगपट्टी खालच्या साईडने कपड्यावर कट करत असताना एक इंच वाढवायचं आहे. तर तो पाऊण इंच पण वाढू शकता, पण नवीन काही मैत्रीण नवीन असल्यामुळं कपडा इकडं तिकडं होत असतो, त्यामु त्यामुळे तुम्ही खालच्या साईडने एक इंच वाढवा. तर अशा पद्धतीने आपल्याला बत्तीस साईजचं पे ब्लाऊजचं कटोरीचं पे पेपर कटिंग झालेलं आहे.
तर मैत्रिणी, तुम्हाला बाई कटिंगचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलवर मी बाई कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर व्हिडिओ खूप लाँग होत होत असल्यामुळं मी बाईची कटिंग दाखवलेली नाही, कारण की हे पॅटर्नची कटिंग आपण अगोदर बघितलेली आहे. तर जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल बाई कटिंगचा तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बाई कटिंगचा व्हिडिओ बघू शकता. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही करा, की जेणे की नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवत राहील. आणि ज्या मैत्रिणींनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या मैत्रिणी पण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ पण शेअर करा आणि कमेंट्स करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबरोबर तुमचे खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चला बाय बाय.